हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप छान होणार आहे. तर खूप छान होणार आहे, फक्त तुम्ही मला सपोर्ट करा ह्या ब्लॉगला, कारण की प्रत्येकाचं घर सजवायचं, मग ते भाड्याचं असो किंवा स्वतःचं असो, खूप इच्छा असते. तर तसंच माझं पण घर सगळं आता व्यवस्थित मी व्यवस्थित केलं आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित लावल्या आहे घरामध्ये. तिकडं जसं होतं तसंच फक्त थोडंसं ॲडजस्ट केलं आहे सगळ्या गोष्टी आणि आता सगळं व्यवस्थित आणि नॉर्मल सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. तर म्हटलं एक होम टूरचा व्हिडिओ आपण बनवूया आणि खूप छान जसं घर आहे तसंच कसं म्हणजे तिथून इथपर्यंत आणलं आणि ते कसं सेट केलं हे सगळं तुम्हाला या ब्लॉगमधून बघायला भेटणार आहे. तर हा ब्लॉग होम टूरचा आहे आणि माझा होम टूरचा व्हिडिओ नक्की बघा. तर चला आता आपण पहिले मेन डोअरपासून सुरुवात करूया. बघा, हा आहे मेन डोअर. तर आता आपण इथून सुरुवात करूया. मी माझ्या मेन डोअरला स्वामींची प्लेट लावलेली आहे. हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. तर ही मी अक्कलकोटवरून ही प्लेट आणलेली आहे. तर हा आहे आपला मेन डोअर.
बघा इथून हा दरवाजा जो आहे हा पूर्वेला आहे, त्यामुळे दिशा वगैरे सगळं काही छान आहे, कशाचीच अडचण नाही आहे. तर बघा इथून आपला मेन डोअर चालू होतोय. तर मी मेन दरवाजाजवळच छोटंसं असं एक मनी प्लांटचं झाड लावलेलं आहे.
मला खूप आवड आहे झाडं वगैरे लावायची. त्यानंतर त्याच्या साईडलाच आपलं शोकेश आहे, जेणेकरून आपण TV वगैरे ठेवू शकतो. तर TV तर दुसऱ्या साईडला ॲडजस्ट केली आहे. आणि एक दादा आले होते, त्यांनी हा स्वामी संदेश सांगितला होता, मग त्यांनी ते मला हे दिलेलं होतं, तर मी हे इथं शोकेशला ॲडजस्ट केलं आहे. त्यानंतर शोकेशजवळच एकदम दरवाजासमोर देवघर इथं होतं, म्हणून त्यामुळे मी हे शोकेश इथं लावलं, जेणेकरून देवघर लगेच दिसणार नाही सगळ्यांना. तर बघा इथं देवघर आहे, आपले स्वामी समर्थ महाराज आहे आपले. तर छान असं देवघर ॲडजस्ट केलेलं आहे, बघा सुंदर देवघर आहे इथं. त्यानंतर जे आहे तर ही इथं खिडकी आहे, जेणेकरून इथं बाहेरचं सगळं व्यवस्थित दिसतं. खूप छान आहे बाहेरचा एरिया पण आणि मस्त आहे. खिडकी पण मोठी आहे, हवा पण सुंदर हवा येते. त्यानंतर हा जो आहे हा सोफा कम बेड आहे. तर सोफा परत बेड पण होतो त्याचा, सोफा विथ कम बेड आहे. तर याच्यावरती आमचे दादा झोपतात रात्रीचे. आणि त्याच्यानंतर त्याच भिंतीवरती इथं आपले देव जे आहे ते आहे, बाकीचे जे फोटो वगैरे आहे, तर आपले शिवाजी महाराज वगैरे आहे त्यांचे फोटो वगैरे लावलेले आहे. आणि या आहेत, या माझ्या आहेत सासूबाई. त्यानंतर समोरच्याच दाराजवळच इथं फिश टँक आहे आमचा. तर हा फिश टँक खूप सुंदर आहे आणि हा प्रांजलच्या पप्पांनी घरीच बनवलेला आहे, काचापासून, काचेचा बनवलेला आहे. तर त्यांना खूप आवड आहे, तर ते स्वतःच बनवतात. आणि आमच्या फिश टँकमध्ये फिश पण खूप मोठे मोठे झालेले आहेत, सगळ्यांना खूप आवडतात. आणि प्रांजल तर ती फिशला आवर्जून हात लावते, तर बोलते पप्पा मला पण फिशला हात लावायचे. त्यांनी जर कधी क्लीन करायला जर घेतलं तर प्रांजल पण खूप हेल्प करते पप्पांना. त्याच्यानंतर इथं जे आहे तर इथं मी TV ठेवला आहे आणि ही चेअर ठेवलेली आहे इथं. तर अजून TVला ॲडजस्ट करायचं आहे, केबल वगैरे लावायचं आहे. तर वरती जे आहे ते बाकीचं काही प्रांजलच्या खेळणी वगैरे आहे, त्यासाठी मी जागा ठेवलेली आहे. तर हा झाला हॉलमधल्या सगळ्या गोष्टी. त्यानंतर इथून जातो आपण डायरेक्ट किचनमध्ये आणि समोरचा जो डोर आहे तो डायरेक्ट बेडरूममध्ये जातो. तर हा आहे हा किचनमध्ये आणि इकडं जे आहे इकडं टॉयलेट, बाथरूम आणि बेसिंग आहे. तर इथं पण मी पडदा वगैरे लावलेला आहे, जेणेकरून किचनमध्ये आपण स्वयंपाक वगैरे करतो. त्यानंतर जे माझं किचन, किचनमध्ये एंट्री करताच किचन किचनमध्ये पण सगळ्या गोष्टी आहे आणि भाजीची कढई वगैरे मी आज किचन म्हणजे याच्यावरच ठेवते, कारण की मुंग्या वगैरे लागू नये म्हणून खायला लागतं प्रांजलला सारखं सारखं. आणि बाकीच्या गोष्टी इकडं तेलाचं वगैरे चमचे, लायटर वगैरे हे सगळं मी या साईडला ठेवते. भांडे आत्ताच घासून ठेवले त्यामुळे ओले आहे, जास्त काही लावले नाही तर इथं आहे. आणि बाहेरून मस्त दिसते खिडकी, चांगला उजेड पण येतो, लाईटची पण गरज नसते. तर असं काय आहे बेसिंग वगैरे सगळ्या गोष्टी. त्यानंतर मिक्सर वगैरे पण तिथं साईडला ठेवले, दोन गॅस टाकी आहे त्याच्यावरती ठेवलेले आहे. आणि इथं जास्त मी भांडे का नाही ठेवत तर कारण इथून गॅसचं कनेक्शन करून घेतलं आहे ना, तर तिथून त्या बोधग्यातून पाणी येतं किचनचं, त्याच्यामुळे मग जास्त खाली सामान नाही ठेवलं, कारण की सगळं पाणी खाली होतं, किचनमध्ये येतं. त्यानंतर ही जी आहे ही सगळे भांड्यांची रॅक आहे, ही माझ्या लग्नातच आलेली आहे. तर याच्यात सगळं सामान वगैरे आहे. ही झाली भांड्यांची रॅक लावलेली आहे. आणि फ्रीज आहे, फ्रीजवरती प्रांजलसाठी फ्रूट्स वगैरे असतात, ते फ्रूट्स वगैरे ठेवलेले आहे. प्रांजलला सारखी फ्रूट आवडतात. आणि त्यानंतर ही टाकी तर तुम्ही एका ब्लॉगमध्ये बघितलीच असेल, तर ती टाकी आम्ही आत्ता बनवून घेतलेली आहे. आणि बाकीचं जे एक्स्ट्राचं सामान आहे ती मी वरती माळावर ठेवलेले आहे. त्यानंतर ही जी रॅक आहे ही कडाप्याची रॅक ही पण बनवून घेतलेली आहे त्यांनी, म्हणजे ही जी आहे ती त्यांनी स्वतः बनवून घेतलेली आहे. आणि मग इथं सगळं मी डाळी साळी आपल्या ज्या आहे त्या सगळ्या डाळी वगैरे ठेवलेल्या आहे. तर काही अख्ख्या डाळी, काही डाळी बनवलेल्या डाळी, हळद, मीठ, मिरची ते सगळं एक्स्ट्राचं म्हणजे मी 1-2 महिन्याचा किराणा भरून ठेवते, तर या डब्यांमध्ये ठेवते आणि जसं वापरता येईल तसं मग मसाल्याच्या डब्यात मी काढून घेते. त्यानंतर जे आहे कांदे बटाटे मी इथं ठेवलेले, तर सध्यापुरती आता तर आता इथंच ठेवते. जेव्हा केव्हा ते बटाट्याचे जे घेणार मी रॅक वगैरे, ते टोपली वगैरे काय म्हणतात त्याला, स्टँड ते, तर ते स्टँड घ्यायचं चालू आहे माझं, तर बघू ते पण लवकर घेऊ. याच्यात पण माझे सगळे भांडेच आहे. आणि हा जार आत्ता आणला आहे एक नवीन पाण्यासाठी, आणि आता तेलाचा डब्बा पण इथं आल्यावर आणला आहे. आणि उन्हाळा चालू झाला आहे म्हणून आम्ही माठातलं पाणी पितो, फ्रीजमधलं आम्ही पाणी पित नाही, कारण की फ्रीजचं पाणी थोडंसं सहन नाही होत, त्यामुळे फक्त फ्रीजमध्ये फक्त भाज्या वगैरे ठेवतो आम्ही. त्यानंतर जाऊया आता डायरेक्ट बेडरूममध्ये. बेडरूममध्ये गेल्यानंतर इकडं आहे, इकडं जे आहे ते इकडं जे हे आहे ते माझं म्हणजे यांनी लग्नाच्या अगोदर घेतलेलं कपाट आहे आणि ते जे आहे ते मला लग्नात गिफ्ट मिळालेलं आहे. आणि ड्रेसिंग टेबल पण माझा लग्नातलाच आहे.
आणि बेड पण लग्नातलाच आहे. तर वरती काही सामान ठेवलेलं आहे. सामान ठेवायला खूप छान जागा आहे. त्याच्यानंतर बघा याच्यात पण आपण सामान ठेवू शकतो. इथं पण अजून सामान ठेवायचं आहे, कारण अजून गॅलरीमध्ये काही सामान ठेवलं आहे. इथं बाकीचं प्रांजलचे चाट वगैरे लावलेले आहे. त्याच्यानंतर समोरच इथं गावाकडून गव्हाची गोणी आणलेली आहे, त्याच्यावरती धुतलेले कपडे वगैरे मी ठेवत असते. आणि इथं जे आहे ते बेड आहे. तर हा पण बेड माझ्या लग्नातलाच आहे. आणि इथं पण खूप सुंदर खिडकी आहे आणि छान आहे. हँगर वगैरे पण लटकवते मी तिथं. तर घड्याळ पण आहे. आणि आता जाऊया आपण गॅलरीमध्ये. तर इकडं सगळे आहे कपडे आणि इथं जे आहे ते मशीन आहे आणि एक ड्रम ठेवलेला आहे पाण्याचा. तर माझ्याकडे झाडे पण आहेत. बघा काय काय झाडे आहेत. मनी प्लांट आहे, तुळस लावलेली आहे, मनी प्लांट खूप सारा आहे. त्याच्यानंतर गवती चहा आहे, तर कढीपत्ता पण आहे, ॲलोवेरा आहे, जास्वंद आहे, गुलाब आहे, सीताफळ आहे. हे सगळे झाडं हे मी सगळे लावलेले आहे. मला झाडांची खूप सारी आवड आहे. तर अशा काही पद्धतीने इथं गॅलरीमध्ये मशीन वगैरे ठेवलेलं आहे.
तर अशा पद्धतीने हा माझा होम टूरचा व्हिडिओ आहे. आणि अजून ना थोडंसं सामान आहे गॅलरीमध्ये, ते पण ॲडजस्ट करायचे. तर खूप छान व्हिडिओ झालेला आहे. आणि तुम्हाला यामध्ये मला म्हणजे माझ्याकडून काही तुम्हाला वाटत असेल की दुरुस्त करावं किंवा ही गोष्ट इथे नाही तिथं ठेवायची, तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता की कुठं काय ठेवायचं अजून आणि कुठं काय नाही ठेवायचं. तर कसं वाटलं, मी कसं ठेवलेलं आहे सगळ्या गोष्टी व्यवस्थित, तुम्हाला आवडल्या का? आणि तुम्ही पण तुमच्या घरामध्ये असंच व्यवस्थित ठेवत असाल तर बायांचं म्हणजे लेडीज लोकांचं हेच असतं, किचन वगैरे सगळं घर आवरून सावरून ठेवायचं, परत बाहेरची प्लस कामं पण करायची. तर चला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि.